विवाह सोहळे कायम स्मरणात राहावेत यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जात असल्याचं पाहायला मिळतं. मात्र करवीर तालुक्यातील वळिवडे येथील एका सेंटरिंग काम करणाऱ्या आपल्या लाडक्या लेकाच्या लग्नात वड, नारळ, पेरू, सीताफळ अशी पंचवीस प्रकारची वृक्षांची रोपटी वळिवडे ग्रामपंचायतकडे वधू आणि वर यांच्या हस्ते देण्यात आली. याच उपक्रमामुळे अनोखा ठरलेला हा विवाह सोहळा वळिवडेसह पंचक्रोशीतील गावांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. या विवाह सोहळ्यासाठी आमदार ऋतुराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सौरभच्या कुटुंबानं सामाजिक बांधिलकी जपत विवाह सोहळा साजरा केलाय. कुटुंबाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे असं बोलून सौरभ व वधूराणी यांना शुभेच्छा दिल्या. लाडक्या लेकाचा विवाह सोहळा थाटात व्हावा अशी प्रत्येक पित्याची इच्छा असते. मात्र लेकाच्या लग्नात जास्तीचा खर्च न करता पैसे वाचवून त्या बदल्यात वळिवडे ग्रामपंचायतीकडे वृक्षांची रोपटे वर वधू यांच्या हस्ते देण्यात आली. या विवाह सोहळ्यात झाडे लावा झाडे जगवा, दुष्काळाची नको असेल आपत्ती तर वेळीच जपा जलसंपत्ती, पाणी अडवा पाणी जिरवा असे जनजागृतीपर फलक या ठिकाणी मंडपात लावण्यात आले होते. यावेळी आमदार ऋतुराज पाटील, जिल्हा परिषदेचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य कपिल घाटगे, सदस्य राजेंद्र मोहिते, सामाजिक कार्यकर्ते विजय शेळके यांच्यासह राजकीय तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवरांची या सोहळ्याला उपस्थिती लाभली आहे. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
आणि तो पाऊस वृक्षतोड होत असल्यामुळे होत नाही, म्हणून एक सामाजिक संदेश देण्याचा विचार या ठिकाणी सौरव कांब सौरभ पवार व मधुराणी कांबळे या दोघांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी हा निर्णय घेतला आणि या सोहळा संपन्न करण्यापूर्वी त्यांनी आमच्या वळिवडे ग्रामपंचायत प्रशासनासाठी काही वृक्ष भेट या ठिकाणी देण्याचं ठरवलं. तो एक दोन मिनिटांमध्ये आपण कार्यक्रम करतोय आणि या विधीला सुरुवात होईल.